वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय, सद्गुरु सच्चिदानंद रामदास बाबा की जय, सद्गुरु सच्चिदानंद पांडुरंग दादा की जय, सब संतन की जय.
तुम्ही सगळे मोठे महात्मे, आता मी तुमच्या पुढं काय बोलणार आहे, पण एक सद्गुरूंची इच्छा असती, दोन का होईना एक शब्द का होईना पण त्यांच्या समोर बोलायचं. भावांची इच्छा आहे तर काय बोलून घेते ना दादा. दादांवरच आपण सगळं सोपवलेलं आहे पहिल्यापासून. दादा म्हणजे कोण आम्हाला तर काहीच कळत नव्हतं. आम्ही आमच्या गावात 5-6 जणांनी अनुग्रह घेतले त्यावेळेस आम्हाला थोडं थोडं कळायचं की दादा येते, एक महाराज येते, 5-6 जण चिंतन करून घेते. त्यात काही काहींना लय लिंक लागते, लिंक कुणाला माहित नव्हती, अनुग्रह कुणाला माहित नव्हता, काहीच माहित नव्हतं. पण आम्ही त्यावेळेस बघायला जायचो, त्याच्यावर दादाच आले नाही. ते एकदा आले ते एक महिन्यापूर्वी, त्याच्यावर नंतर दादांचा आणि आमचा परिचय आम्ही पाहिलंच नव्हतं. फक्त हे 7-8-10 जणांनी घेतलेलं होतं, त्याचा अनुभव. म्हणजे लोक एका ठिकाणी जरी झालं तरी लगेच चर्चा करतात की इथं अमकं अमकं आलं बरं का महाराज, तो काहीतरी म्हणलाय. त्याच्यावर 5-6 वर्ष होऊन गेलं. आमची रामनवमीची पंगत असायची तिथं राम मंदिरात, लय मोठी पंगत असायची, 7 दिवसाचा सप्ताह असतो, त्याच्यात आमची पंगत असायची. त्या पंगतीत सतीश भाऊंचं कीर्तन होतं आणि मधल्या बाबांचं कीर्तन होतं. त्यावेळेस सतीश भाऊ आलते. मग ती पंक्तीवाले म्हणले तुम्हाला ना सगळा नाद आहे, फक्त एकच नाद नाही. म्हणलं कसला नाद? म्हणले तुम्हाला हरिनामाचा नाद. म्हणलं आता आम्ही म्हणतोय की हरिपाठ म्हणतोय काय म्हणतोय, पण म्हणले तुम्ही ना चिंतन करायसाठी ना म्हणले तुम्ही नाम घेता का? पण नाम कसलं असतं काही कळनाच. जेवता जेवताच ते माणसाला वेळ लावलो, नाम म्हणजे काय सांगणार, नाम म्हणजे काय सांगणार. ते म्हणलं घेतल्यावर कळणार, आम्ही नाही सांगणार. म्हणला तुम्हाला ज्यावेळेस सांग तुम्ही घेता ना त्यावेळेस नामाचा प्रकार काय आहे तीच कळण. म्हणलं आम्हाला तसं सांगायचं नाही. मी म्हणलं त्याला काय होतंय सांगा की. नाही म्हणले संध्याकाळी या म्हणले तुम्ही, मग संध्याकाळी देतो म्हणले. संध्याकाळी मधने बाबांचं कीर्तन झालं. कीर्तन झाल्यावर मधने बाबा गेले. पण मला स्वतः रात्रभर झोपच नव्हती की कसलं नाम असन, कसलं नाम असन, त्या नामाचं वेडच लागलं. म्हणजे कसल्या प्रकार आहे, काय वेगळंच आहे का, असं आहे का, तसं आहे का. मग रात्री कीर्तन झालं, आम्हाला वाटायचं ते आमचे मला कीर्तनाला आले ते बी तिकडच बाबांबरोबर. आणि बाबा गेले सकाळी 7 वाजता गाडीला बसून दुर्गामधून. आणि म्हणलं बाबा तर गेले, आपल्याला नाम कोण देणार आहे. आणि सतीश भाऊ आलते तिथं. मग सतीश भाऊंनी ते बघितलं होतं. मी म्हणलं काय नाही ह्यांना तर काय म्हणलं, हे कशाचं म्हणले महाराज नाही काय नाही म्हणले, यांच्याकडे कशाचं नाम म्हणले. जे महाराज होते फेट्यावाले ते तर गेले म्हणले, यांच्याकडे कशाचं नाम. मग ते आल्यावर त्यांनी विषय सांगितला, त्यांनी आम्हाला दिलं दोघांना पण अनुग्रह. म्हणले घेतलं तर दोघं पण घ्या. मधने बाबा म्हणले दोन्ही गाडीची चाकं असतात, ती जर सरळ चालली तर म्हणले चांगलं असतं म्हणले, पण एका जर गळालं तर मग नकोय म्हणले, दोघं पण संगच घ्या. बाबा म्हणले होते, मधने बाबा म्हणले. मग त्याच्यात सतीश भाऊंनी दिल्यावर त्याच्यावर 8-15 दिवसांनीच मेळावा होता चोराच्या ह्या आपल्या गणेशवाडीला, माळवाडीला. मग तिथं आम्ही कार्यक्रमाला गेलो पहिल्यांदाच, काय माहीतच नव्हतं ना आम्हाला, पण जय हरी जय हरी करायची. भाऊंनी सांगितलं, म्हणले पत्रिका बित्रिका दिली, म्हणले या तिथं कार्यक्रमाला. तिथं कार्यक्रमाला आलो 6 वाजता. कुणी बी उठायचं, ज्याची ओळख नाही ना ते बी म्हणायचं जय हरी जय हरी. मी म्हणले हो काय प्रकार झाला आता, सगळेच सांगते जय हरी जय हरी, ह्यांना कवर घालायचं जय हरी. सगळेच म्हणायचे, कुणी बी बारकाली म्हणायचे, गडी माणसं म्हणा जय हरी ताई जय हरी ताई. मला तर ती जय हरीचं लईच कौतुक लागलं, म्हणजे कशामुळे किती मोठी पावर आहे म्हणलं, आपण नाम घेतलं ना आपल्याला सगळी जय हरी. मला तिथं अहंकार आलता ना थोडासा, जय हरी म्हणल्यावर सगळे म्हणायचे जय हरी जय हरी. तिथलं झालं मेळावा संध्याकाळी, आणि मी म्हणले मी नाही इथं झोपणार. मग त्यावेळेस थोडीशी श्रीकांत भाऊंची म्हणजे थोडी लय थोडी ओळख होती. मग त्यांच्या ताईन त्या होत्या, ते म्हणले चला आमच्या घरी. मग त्यांच्या घरी गेलो, त्यांच्या घरी गेलो की संजू भाऊंची तिथं भेट झाली, भाऊंची भेट झाली. भाऊ म्हणले ताई कुठले आहेत काय, म्हणलं पिंपळवाडीच्या. तिथून पुढं श्रीकांत भाऊ संजू भाऊ मग घरी यायला लागले. मग काय नाही, एका फोन मध्ये तर भाऊ घरी कधीच नाही असं, दोघं बी असं नाहीच म्हणत नव्हते कधी बी. प्रवचन करायचं म्हणलं ना 4 वाजायच्या विचार श्रीकांत भाऊ इथे इथं साक्षी 4-4 वाजता, आम्ही एक वेळेस तर 3 वाजता जेवण केलं. एवढा नाद, इतका नाद लागलेला की मापच नाही त्याचं, पण अजून सुद्धा आहे. पण त्याच्यातून काय काय परीक्षा पार करावं लागतात, दादा सगळंच करून घेतात. असं नाही म्हणायचं की दादा काय नाही करणार, सगळं करून घेतात. कुणाला काय वाटू द्या, ती कसली गोष्ट असू द्या. आता दिंडीचा यायचा एकच अनुभव सांगते फक्त, तुम्हाला वाटेल लय बडबड करायला लागली, पण काय दादा बोलून घेतात, माझं काहीच नाही याच्यात. ऊस लावायचं तर मालकाला म्हणलं जाऊ का दिंडीला, ते म्हणायचे बाबा तुझ्या मनाने. मी म्हणायचे जाऊ का दिंडीला, ते म्हणायचे बघ तुझ्या ना मनाने, लाईट नाही पण आता ऊस पुरून काढायचं म्हणल्यावर वेळ लागेल ना त्याला. अक्षरशः आम्ही बेन आणलं ना त्या दिवशी इतका पाऊस झाला, इतका पाऊस झाला, बेन सोडलं आणि सरीत टाकलं डायरेक्ट बुजलं, लाईटच नव्हती आम्हाला 8 दिवस झालं. एवढी ताकद आहे, फक्त मनाला ओढ पाहिजे, अंतकरणापासून नामस्मरण केलं ना सगळंच होतं. पण कस काय सगळ्यांनाच अनुभव आहे, तसं माझं सांगत नाही, सगळ्यांना बोलायला चान्स राहू द्या. पुंडलिकावर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, सचिदानंद श्रीपाद बाबान की जय, सचिदानंद रामदास बाबान की जय, सचिदानंद पांडुरंग दादान की जय.
विठ्ठल श्री ज्ञानदेव बसंत की जय. धन्यवाद. आता ताईंनी नाद सांगितला.
त्यांच्या इथंच एकदा सत्संग होता, श्रीकांत भाऊ, संजू भाऊ, हिरवे भाऊ आणि मी बी तेव्हा संगीत ताई होत्या,
पण बारामतीला होते.
मग ताईंना पद लय आवडायची. दादांचं महत्व म्हणजे सांगत सांगत त्यांच्या घरापासून तिकडे जंगल पड्यात आणि ती झालं मी गेलो तिकडे जंगलाकडे काका, आणि त्यांच्या गावात आलं चोर.
आणि चोर आले ती जर आडमार्गी, मी आपलं गुंगुंग ते नादात माणूस, म्हणजे चोराला काय माहिती आडमार्गी इकडं कोण येतो, डायरेक्टच गाडी घेऊन माझ्या अंगावर ढकली चोरलेली गाडी. आता ती हात गोंड्यावर मी तिथून ती गप्पून दिसलं, ती दबाकलो, मी तर म्हणलो आता हो जे हरी, मी ते फोनवरच पाहिलो, त्यांनी घेतलं ना दगड बका बका मग मी 5 तासाने रातच मग संगीत ताई म्हणलं राऊत भाऊला हाणलं भाऊ चोरांनी. मी घरी आलो ती गडी झोपलेलं सुम मी बंद करून ठेवलं, म्हणलं आता उठवायला नको, झोप मोड करणं पाप आहे, एखादं झोपलं असलं त्याला उठू नये. पण संगीताईचा म्हणजे राऊत महाराजाला काय झाले, भाऊंना फोन केला संजू, ती म्हणजे तुम्ही स्वप्न बिप्न पडलं असेल तर राऊत झोपले आतमध्ये, कशाच काय तुम्ही करत नाही म्हणलं स्वप्न कशाच नाद मी सांगतोय. जसं तुकोबारायाने छंद या नामाचा घेतला, काय ही सुद्धा माझी मदत झाली असं झालंच पाहिजे महाराज. काय जसं काय काय माणसं म्हणतात आता की पवार महाराज आहेत, ती जगताप भाऊ त्यांच्या पाहुण्यात तिथं गेले म्हणजे ह्यांनी लईच याड घेतलंय, इतकं नसून आहे. पण काय काय महाराज आमच्या इकडं रातच्या 12 वाजता एक जण मुख खुरपीत होता.
12 वाजता.
मी म्हणलो आमचं कीर्तन झालं बघा ना 2 मिनिट, आणि हा बघलो राव, मी म्हणलो आमुषा पण वर निघतो म्हणले असलंच थोडं काय नाही बापून गेलो असं फिरायचं, ती बॅटरी इकडे गेलं का असं असं त्याचं रामा नाव होत लागून ती मला मला सोमा इकडे कुठं, तुम्ही कसं काय, मला झोपच येत नाही. मग म्हणून खुरपतो रातचं. अशी माणसं महाराज काम रात्रंदिवस करतात, पण जर नामस्मरण केलं ना हा मग गोविंद ते काया आणि भेद नाही देवा तया. बघा काय काय माणसांकडे पाहिलं ना की डोळेच भरून येतात, कारण ते देव एकच झालेले असतात. म्हणून यानंतर आता कारण दादांचा अनुभव बघा, मगाशी त्या भुजबळ दिदीने अनुभव सांगितला होता दादांचा, रेंज लागायला लागली तर वरती बदललं नाही. पण म्हणून आता गुरुवर्य श्रीकांत भाऊंच्या आई गुरुवर्य आई साहेब बोलते, सर्वांनी आता लगेच चला आहे. नाही नाही यावंच लागतं, थोड्या वेळ यायचंच असतं, ज्याला असंच असतं या.